पहा तुम्हाला ओळख देते पाच प्राण्यांची. पहा तुम्हाला ओळख देते पाच प्राण्यांची. कुत्रा, मांजर, बकरी, घोडा, गाय, बैलांची. कुत्रा, मांजर, बकरी, घोडा, गाय, बैलांची. कुत्रा राखण घराला, भू भू भू. कुत्रा राखण घराला, मांजर उंदीर धरण्याला, मांजर उंदीर धरण्याला, मियाव मियाव. बकरी खाते झाड पाला, बकरी खाते झाड पाला, ब्या ब्या. घोडा ओढी टांग्याला, घोडा ओढी टांग्याला. पहा तुम्हाला ओळख देते पाच प्राण्यांची. पहा तुम्हाला ओळख देते पाच प्राण्यांची. कुत्रा, मांजर, बकरी, घोडा, गाय, बैलांची. कुत्रा, मांजर, बकरी, घोडा, गाय, बैलांची. गाय देते दुधाला, हम्मा हम्मा. गाय देते दुधाला, बैल जोडी ही शेतीला, बैल जोडी ही शेतीला. असे हे पाळीव प्राणी सगळे कामी पडती सगळ्यांना, कामी पडती सगळ्यांना. पहा तुम्हाला ओळख देते पाच प्राण्यांची. पहा तुम्हाला ओळख देते पाच प्राण्यांची. कुत्रा, मांजर, बकरी, घोडा, गाय, बैलांची. कुत्रा, मांजर, बकरी, घोडा, गाय, बैलांची. गाय बैलांची, गाय बैलांची.